दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update चौदा जून दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये बेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के इतकं भरलेलं आहे. एका दिवसामध्ये धरणामध्ये तीन टक्के पाणी वाढलेलं आहे. काल तेरा जून रोजी सायंकाळी सहा वाजता धरण एकोणचाळीस पॉईंट चाळीस टक्के अशा स्थितीमध्ये होतं. मात्र मागील चोवीस तासामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक उजनीमध्ये झालेली आहे. त्यामुळे धरण हे बेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के असं भरलेलं आहे आणि त्याची वाटचाल आता टक्केवारीच्या पन्नाशीकडं सुरू झालेली आहे. उजनीमध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक गेल्या तीन दिवसापासून झपाट्याने वाढते आहे. पाच हजार क्युसेकनं दोन तीन दिवसापूर्वी पाणी उजनीमध्ये येत होतं, मात्र काल तो विसर्ग आठ हजार क्युसेक झाला. आज सकाळी पंधरा हजार क्युसेकनं पाणी येत होतं, तर आता सोळा हजार चारशे पंचेचाळीस क्युसेकचा विसर्ग हा दौंडजवळून मिळत आहे. त्यामुळं उजनी धरण हे झपाट्याने वधारत आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा जो आहे तो शहाऐंशी पॉईंट तीस टी एम सी इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे बावीस पॉईंट चौसष्ट टी एम सी इतकं आहे. धरणातून कोणत्याही योजनेकरता सध्या पाणी सोडलं जात नाहीये. दरम्यान आज शनिवारी सकाळपासूनच अनेक ठिकाणी भीमा खोऱ्यात, नीरा खोऱ्यात यासह उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात चांगल्या पावसाची नोंद झालेली आहे. घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यामध्ये पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे. याचबरोबर पुणे परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि याचा फायदा उजनीला होतो आहे आणि उजनीची जी दौंडजवळची जी आवक आहे ती त्यामुळं वाढत चाललेली आहे. सायंकाळी दौंडची आवक ही सोळा हजार चारशे पंचेचाळीस क्युसेक इतकी होती. आजही उजनी धरणावर पावसाची नोंद आहे.